स्वागत आहे आपले Jaybharti Marathi Recipeमध्ये. आज आपण बनवणार बिना गुळाचे आणि साखरेचे ड्रायफ्रूटचे लाडू. इथे एक एक वाटी एवढे काजू, बदाम, पिस्ते घेतलेले आहे. त्याच्यानंतर अक्रोड बी, त्याच्यानंतर पंपकिन सीड आणि मगज बी, खजूर घेतलेले आहे. खजुराच्या बिया काढून घेऊ आणि मग नंतर आपल्याला हे सगळं एक चमचा तूप टाकून पॅनमध्ये सगळे ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहे. तर काजू, बदाम आणि अक्रोड हे तिन्ही प्रथम टाकले, म्हणजे या तिन्ही भाजायला थोडा वेळ लागतो. हे थोडे गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला छान असे भाजून ठेवायचे आहे. त्याच्यानंतर यामध्ये पिस्ते टाकून घ्यायचे थोडे रंग आल्यावर आणि मग नंतर यामध्ये पंपकिन सीड आणि मगज बी टाकायचं. म्हणजे या बियांना भाजायला खूप कमी वेळ लागतो आणि जळत पण नाही. अगदी छान असे हलकेसे गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. हे ड्रायफ्रूट्स कुठेही जास्त भाजले गेले नाही पाहिजे, अगदी छान असे कुरकुरीत झाले पाहिजे. आता हे एका बाजूला ठेवून देऊ. त्याच्यानंतर एका पॅनमध्ये एक चमचा एवढं तूप टाकून घ्यायचं आणि यामध्ये खजूर टाकायची. खजूर खूप नरम असेल तर दोन ते तीन मिनटंच आपल्याला गरम करून घ्यायची. जर खूप कडक असेल तर मिक्सरमध्ये फिरून आपल्याला गरम करून घ्यायची, नाहीतर मग इथे ड्रायफ्रूट्स थंड झाले. आता हे पण आपण बारीक करणार मिक्सरच्या भांड्यामध्ये. खूप बारीक न करता अगदी दरदरे असे बारीक केलेले आहे. आता हे एका पॅनमध्ये काढून घेणार. खजूर गरम असताना यामध्ये टाकून घ्यायचे आणि चमच्याच्या साहाय्याने पूर्णपणे मिक्स करून घ्यायचे, म्हणजे पटकन मिक्स होतात गरम असताना. थोडे थंड झाले की मग थोडेसे हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि छान असा गोळा तयार करून घ्यायचा. आता इथे तयार झालेला हा गोळा आपण लाडू तयार करून घेऊ. तुम्हाला माझी रेसिपी नक्की आवडली असेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्ही माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.